नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सत्तेचाळीसावा आणि शेवटचा श्लोक. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान भजते यो मां स मे युक्ततमो मतः. माझ्या ठिकाणी अंतःकरण ठेवून जो श्रद्धायुक्त होऊन माझी भक्ती करतो तो सर्व प्रकारच्या योग्यांमध्ये श्रेष्ठतम योगी आहे असं मी मानतो. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अगदी स्पष्टपणे सांगतात की भक्तियोगाच्या मार्गाने जाणारा योगी हा सर्व योग्यांमध्ये म्हणजेच ज्ञानयोग, कर्मयोग, राजयोग या मार्गाने जाणाऱ्या सर्व योग्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देव जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. म्हणजे अरे अर्जुना, असा जो योगी तो देवांचा देव जाणावा, तो माझं सुख सर्वस्व किंबहुना माझं आत्मचैतन्यच आहे असं समजावं. त्या योग्याला भक्ती, भक्तीचा विषय आणि भक्ती साधनं या भक्ती मार्गातील त्रिपुटीचा माझ्या ठिकाणी अनुभव येतो. मग त्या साधकाच्या आणि आमच्या म्हणजेच परमात्म्याच्या परस्पर प्रीतीचं वर्णन शब्दांमध्ये करणं शक्य होणार नाही. तया एकवटलिया प्रेमा जरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. म्हणजे त्याच्या आणि माझ्या एकरूप अशा प्रेमाला जर योग्य उपमा द्यायची असेल तर मी देह आणि तो आत्मा हीच होय. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्ततमो मतः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडे प्रार्थना. हां, तुम्हाला एक विनंती करतो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या अध्यायात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.